लोकसभा उमेदवार अफसर खान यांच्या प्रचारात सभेसाठी उपस्थित असलेले आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, मंचावर उपस्थित सर्व पदाधिकारी, इथं जमलेल्या सर्व तमाम माझ्या बंधू आणि भगिनींनो, आपल्या सर्वांना सगळ्यात आधी जय भीम, जय भीम. आज येणाऱ्या 13 तारखेला आपलं इलेक्शन आहे आणि आपण बघत असाल की गेले कितीतरी वर्ष सातत्याने इथल्या असणाऱ्या मुसलमानांसाठी, इथल्या बहुजनांसाठी, इथल्या दलितांसाठी इलेक्शन तर आता आलं, परंतु ज्या वेळेस इलेक्शन नसतं आणि त्यावेळेस दलितावर अन्याय होतो, मुसलमानावर अन्याय होतो, त्यावेळेस कोणी एनडीएचा माणूस येतो का आपल्याला? कोणी शिवसेनेचा, काँग्रेसचा, राष्ट्रवादीचा? आमच्यासाठी कोणी जर येत असेल तर ते फक्त बाळासाहेब आंबेडकर आमच्यासाठी येतात. मग इलेक्शन आल्यावर आपण हा विचार केला पाहिजे की गेल्या अनेक वर्ष बाळासाहेब आंबेडकर आमची एक ढाल म्हणून आमच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहे आणि बाळासाहेब आंबेडकरांच्या उमेदवाराला या देशाच्या लोकसभेमध्ये आपण पाठवलं पाहिजे. 2019ला आपण आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी वंचित बहुजन आघाडीने या औरंगाबाद जिल्ह्यामध्ये उमेदवाराला एका पाठिंबा दिला. फक्त पाठिंबा दिला नाही तर पूर्ण ताकदीने त्याला या ठिकाणी निवडून आणण्याचं काम केलेलं आहे. माझी तुम्हाला विनंती आहे की आज आपल्या वस्त्या वस्त्यामध्ये जय भीम म्हणून, मी तुमचा भाऊ आहे म्हणून असं त्या ठिकाणी सांगण्याचं काम केलं. परंतु ज्या वेळेस त्याची वेळ होती त्याने त्याची वेळ काढून घेतली आणि विधानसभेला माझी वेळ होती त्यावेळेस त्यांनी आमच्यापासून दूर होण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. त्याला लक्षात ठेवा, लक्षात ठेवा माझ्या माता भगिनींनो, मतदान कोणाला करायचंय? तुमच्या पाठीमागे रात्र बेरात्र उभा राहणाऱ्या माणसाला किंवा आम्हाला धोका देणाऱ्या माणसाला? मी आपल्या सगळ्यांना हीच विनंती करतोय की 13 मेला अफसर खान हे आमचे उमेदवार आहे, त्यांची निशाणी गॅस सिलेंडर आहे. गॅस सिलेंडर समोरचं 4 नंबरचं बटन दाबून त्यांना आपण प्रचंड मताने विजय करा, एवढीच आपल्याला विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम.